सार्थ ज्ञानेश्वरी मराठी अनुवाद, अध्याय 14वा, भाग तिसरा. आणि म्हणतो, माझे भाग्य उत्तम नाही काय? आज माझ्यासारखा दुसरा कोणी सुखी नाही, असा अष्टसात्विक भावांनी गर्वाला चढतो. आणि एवढ्याने सरत नाही तर त्याच्या मागे दुसरे बंधन लागते, ते हे की त्याच्या अंगात विद्वत्तारूपी भूताचा संचार होतो. आपण स्वतः ज्ञानरूप आहोत, ते आपले ज्ञानरूपत्व गेले त्याचे दुःख मानत नाही, तर उलट विषय ज्ञानाने आकाशा एवढा होतो, आपणास अत्यंत श्रेष्ठ मानतो. जसा एखादा राजा स्वप्नात आपणास भिकारी आहोत असे समजून नगरात प्रवेश करतो व त्यास भिक्षा मागून दोन दाणे मिळाले की मी इंद्र नाही काय असे मानतो. अर्जुना, देहातीत जो आत्मा तो देहवंत झाल्यावर म्हणजे त्याने देहाशी तादात्म्य केल्यावर त्याला बाह्य ज्ञानाने तसे होऊ लागते. संसारसंबंधी शास्त्रे तो जाणतो, यज्ञविद्या त्यास समजते. फार काय सांगावे, त्यास स्वर्गापर्यंत सर्व दिसते. आणि सांप्रत माझ्या वाचून दुसरा कोणी जाणता नाही व माझे चित्त हे चातुर्यरूपी चंद्राला आकाश आहे असे म्हणतो. याप्रमाणे सत्वगुण हा जीवाला सुख व ज्ञानरूपी दावे लावून पांगुळाच्या बैलासारखी, नंदी बैलासारखी त्याची स्थिती करतो. आता हाच आत्मा देहामध्ये ज्या प्रकाराने रजोगुणाने बांधला जातो तो प्रकार सांगण्यात येईल. रजोगुण हा अभिलाषरूप असून तृष्णा व आसक्ती यापासून उत्पन्न होतात असे समज. हे अर्जुना, तो कर्मसंगतीने प्राण्याला बद्ध करतो, म्हणजे मी अमुक करीन, मी तमुक करीन अशा इच्छांनी बद्ध करतो. रजोगुणाला रज हे नाव याच कारणाकरता आहे की तो रजोगुण हा जीवाला विषयात रंजवण्याची कला जाणतो व रजोगुण हा अभिलाषाचे, लोभाचे नेहमीच कधी कमी न होणारे तारुण्य आहे. या रजोगुणाने जीवात अंतःकरणात थोडासा प्रवेश केल्याबरोबर तो जीव कामाच्या मस्तीत येतो आणि मग तो विषयांच्या चिंतनरूपी वाऱ्यावर स्वार होतो. पेटलेल्या अग्निकुंडात तूप शिंपडले असता त्यात आणखी विजेच्या अग्नीने ते प्रदीप्त झाले असता त्या अग्नीस हे कमी आहे अथवा हे जास्त आहे असे म्हणता येईल काय? त्याप्रमाणे इच्छा खवळते व दुःखासकट सर्व गोष्टी गोड वाटतात व इंद्राचे वैभवसुद्धा थोडे वाटू लागते. तशा प्रकारे इच्छा वाढल्यावर मग जरी मेरू पर्वत हाती आला तरी असे म्हणतो की याहीपेक्षा भयंकर श्रमाने मिळणारे एखादे स्थान असेल तर तेही मिळवण्याच्या खटपटीस लागू. जवळचे असलेले आज खर्च केले तर उद्या काय करावे असा तो अतितृष्णेने मोठ्या धंद्याला आरंभ करतो. कवडीवरून आपले जीवित ओवाळून टाकतो आणि गवताच्या काडीच्या प्राप्तीने कृतकृत्यता जन्माला आल्याचे सार्थक मानतो.
स्वर्गाला गेले असता तेथे काय खावे असे म्हणतो व याकरता यज्ञ करण्यास धावतो. व्रतामागे व्रते आचरण करतो, इष्ट व पूर्त कर्मे करतो व काम्य कर्मा वाचून दुसऱ्या कशाला हाताने स्पर्श करत नाही. हे अर्जुना, जसा ग्रीष्म ऋतूचा शेवटचा वारा एक क्षणभर विश्रांती घेणे जाणत नाही, त्याप्रमाणे हा रजोगुणी पुरुष व्यापार करीत असता दिवस अथवा रात्र म्हणत नाही. रजोगुणापुढे मासा कसला चंचल आहे. जसा स्त्रीचा नेत्र कटाक्ष चंचल असतो तसा तो रजोगुणी पुरुष चंचल असतो. विजेमध्ये तसा त्या रजोगुणी पुरुषा इतका चंचलतेचा वेग नसतो. तितक्या वेगाने स्वर्ग व संसार यांच्या उत्कट इच्छेने कर्मरूपी अग्नीमध्ये प्रवेश करतो. देहापासून जीवात्मा वेगळा असता तो देहामध्ये असतो तेव्हा तृष्णेची बेडी आपल्या पायामध्ये अडकवून याप्रमाणे व्यापाराचा कटाटोप आपल्या गळ्यात अडकवून घेतो. देहधारी जो आत्मा त्यास देहामध्ये असताना हे रजोगुणाचे भयंकर बंधन असते. आता तमोगुणाचे कौशल्य ऐक. तमोगुण अज्ञानापासून उत्पन्न होतो व म्हणून तो सर्व प्राण्यांना मोह पाडतो असे जाण. हे भारता, प्रमाद, आळस व निद्रा यांनी या तीन पाशांनी तो प्राण्याला बद्ध करतो. व्यवहाराची ही दृष्टी ज्या पडद्याने मंदावते असा तमोगुण हा पडदा आहे व जो तमोगुण मोहरूपी रात्रीतील काळा मेघ आहे त्या तमोगुणाला केवळ अज्ञानाचा जिव्हाळा आहे व ज्या तमोगुणाच्या योगाने सर्व जीव भ्रमिष्ट होऊन वाटेत तसे कर्म करतात. अविचार हाच या तमोगुणाचा महामंत्र आहे व तो तमोगुण मूर्खपणारूपी दारूचे भांडे आहे. हे राहू दे, फार काय सांगावे. जो तमोगुण जीवाला मोहनास्त्र भूल पाडणारे अस्त्र आहे. अर्जुना, तो तमोगुण अशा प्रकारे युक्ती रचून तयार करून देह हाच आत्मा असे समजणाऱ्याला जखडून बांधतो आणि चराचरात कोणत्याही शरीरामध्ये हा खरोखर एकच माजू लागला की मग तेथे तमोगुणाशिवाय दुसरी गोष्टच नसते. सर्व इंद्रियांच्या ठिकाणी जडपणा येतो, मनामध्ये मूर्खपणा उत्पन्न होतो व ती दोघे मन आणि इंद्रिये आळसाच्या दृढपणाचा आश्रय करतात. अंगाने अंग मोडतो, अंगाला आळोखे पिळोखे देतो व कोणतेही काम करण्याविषयी त्याला कंटाळा असतो व एका पाठीमागून एक अशा एकसारख्या नुसत्या जांभया देत असतो. अर्जुना, त्याचे डोळे जरी उघडे असले तरी त्याला दिसत नाही व कोणी हाक मारली नसता ओ म्हणून उठतो. जमिनीवर पडलेल्या धोंड्याला जसे एका बाजूहून दुसऱ्या बाजूला फिरणे माहीत नसते त्याप्रमाणे तो मारलेली मुरकुंडी केव्हाही सोडित नाही. पृथ्वी पाताळात जावो अथवा आकाश अंगावर कोसळून पडो, परंतु उठावे हा विचार उत्पन्न होण्याचे त्याला माहीत नसते. आळसाने स्वस्थ निश्चेष्ट पडले असता योग्य काय किंवा अयोग्य काय हे सर्व अंतःकरणात आठवत नाही व जेथेच्या तेथे जेथे पडला असेल तेथे लोळावे अशी त्याची बुद्धी असते. दोन्ही तळहात वर करून गाल धरतो आणि दोन्ही गुडघ्यात डोके घालतो आणि निद्रेविषयी अंतःकरणात चांगली आवड असते आणि झोप यावयास लागली म्हणजे स्वर्गसुखही तुच्छ आहे असे म्हणतो. ब्रह्मदेवाच्या आयुष्याचे व्हावे आणि मग निजूनच राहावे या वाचून दुसरा नाद नाही.
सहज वाटेने जात असता कलंडून पडला तरी त्याचा डोळा लागतो आणि जर त्यास झोप आली तर तो अमृतसुद्धा घेत नाही. जसा एखादा आंधळा रागावून कामाला निघाला म्हणजे तो कोणीकडे जाईल व कोठे पडेल याचा नेमच नाही, त्याप्रमाणे हा तमोगुणी मनुष्य द्वेषाच्या आवेशाने कोणत्या एखाद्या वेळी कामास निघाला असता काय करील याचा नेम नाही. केव्हा कसे वागावे, कोणाशी काय बोलावे, अमुक एक गोष्ट साध्य आहे की असाध्य आहे हेही त्यास कळत नाही. अरे, ज्याप्रमाणे पतंग हा सर्व वणवा मी आपल्या पंखानेच पुसून घ्यावा या उत्कट इच्छेने वणव्यात उडी घालतो, त्या पतंगाप्रमाणे हा तमोगुणी पुरुष एखाद्या धोक्याच्या कामाकडे वळतो व जे काम करू नये ते करण्याची त्याला प्रबळ इच्छा असते. फार काय सांगावे, याप्रमाणे त्यास प्रमाद भलतेच करणे आवडते. याप्रमाणे तमोगुण हा निद्रा, आळस व प्रमाद या तीन प्रकारांनी निरुपाधिक व शुद्ध आत्म्याला बांधतो. ज्याप्रमाणे अग्नीने लाकूड व्यापले असता अग्नी हा लाकडाच्या आकाराचा दिसतो, अथवा पोकळी घटात सापडली असता तिला घटाकाश म्हणतात, अथवा ज्यावेळी सरोवर पाण्याने भरले असते तेव्हा त्यात चंद्र प्रतिबिंबित होतो व त्यामुळे चंद्र सरोवरात बांधला गेल्यासारखा दिसतो, तसे आत्मत्व हे गुणात भासल्यामुळे आत्मा हा गुणांनी बांधल्यासारखा वाटतो. हे भारता, सत्वगुण सुखाचे ठिकाणी व रजोगुण कर्माचे ठिकाणी आसक्ती उत्पन्न करतो आणि तमोगुण ज्ञानाला झाकून प्रमादाचे ठिकाणी आसक्ती उत्पन्न करतो. हे भरतकुलोत्पन्ना, रज व तम यांना जिंकून सत्व प्रगट होतो व रज व सत्व यांना जिंकून तम प्रगट होतो व तम व सत्व यांना जिंकून रज प्रगट होतो. परंतु कफ व वात यांना मागे सारून जेव्हा पित्त देहात व्यापते तेव्हा ते पित्त देहाला जसे संतप्त करते, अथवा पावसाळा व उन्हाळा यास जिंकून हे गेल्यानंतर जेव्हा थंडीच दिसते तेव्हा आकाश थंडगार असे होते, अथवा जागृत अथवा व स्वप्नावस्था नाहीशी होऊन जेव्हा गाढ निद्रेची अवस्था प्राप्त होते तेव्हा क्षणभर चित्तवृत्ती सुषुप्तीच जडमूढ होते. त्याप्रमाणे रजोगुण व तमोगुण नाहीसे करून तो सत्वगुण जीवाकडून मी सुखी आहे ना असे म्हणवतो. त्याचप्रमाणे सत्वगुण व रजोगुण हे नाहीसे करून जेव्हा तमोगुणाची वृद्धी होते तेव्हा आत्मा हा सहजच प्रमादी म्हणजे चुका करणारा होतो. त्याच रीतीने सत्वगुणास व तमोगुणास पाठीमागे सारून जेव्हा रजोगुण उठतो तेव्हा कर्मा वाचून दुसरे काही सुंदरच नाही असे देहात देहराज जो आत्मा तो मानतो. तीन गुणांची वृद्धी कशी होते याचे निरूपण तीन श्लोकांनी तुला सांगितले असे समज. आता सत्वादी वृद्धीचे लक्षण आदरपूर्वक ऐका. या देहामध्ये सर्व इंद्रियांचे ठिकाणी प्रकाश म्हणजे ज्ञान जेव्हा उत्पन्न होते तेव्हा सत्वगुणाची वृद्धी झाली आहे असे म्हणावे. हे भरतश्रेष्ठा, रजोगुण अधिक झाला असता लोभ प्रवृत्ती पुढे येईल ते कर्म करण्याकडे कल, अचाट कर्माचा आरंभ, दुर्धर अभिलाष, विषयाची लालसा ही उत्पन्न होतात.
हे कुरुनंदना, तमोगुण अधिक झाला असता अविवेक, अप्रवृत्ती, प्रमाद व मोह ही निर्माण होतात. सत्वगुणाची वाढ असताना जर मनुष्य मृत्यू पावला तर तो ज्ञानी व शुद्ध अशा लोकांमध्ये जन्म पावतो. रजोगुणाची वाढ असताना मरण पावल्यास कर्मशक्तीने युक्त अशा मनुष्यलोकी जन्म पावतो. त्याचप्रमाणे तमोगुणाची वृद्धी असताना मरण पावल्यास पुरुष लोह, लोष्ट, पाषाण इत्यादी ज्ञानहीन योनीमध्ये जन्म पावतो. अर्जुना, रजोगुण तमोगुण यांच्यावर मात करून जेव्हा सत्वगुण या देहात वाढतो तेव्हा जी लक्षणे होतात ती अशी असतात की वसंत ऋतूत ज्याप्रमाणे सुवास कमलांच्या पाकळ्यात न मावता बाहेर पडतो तशी बुद्धी आतमध्ये न मावता बाहेर पडते. सर्व इंद्रियांच्या अंगणात विवेक पहारा करतो व हातापायांच्या ठिकाणी खरोखरच डोळे होतात. म्हणजे हातपाय हे कर्मेंद्रिय असूनही त्यांना चांगले वाईट निवडण्याची शक्ती येते. राजहंसापुढे दूध व पाणी यांचे मिश्रण ठेवले असता त्या राजहंसाच्या चोचीचे टोक जसे त्या मिश्रणातील दूध व पाणी यांची वेगळी करते, त्याप्रमाणे पापपुण्य निवडण्यात इंद्रियेच परीक्षा करणारी होतात व त्यावेळेला अर्जुना इंद्रिय निग्रह हाच सेवा चाकरी करत असतो. जे ऐकू नये ते कानच व्यर्थ करतात, जे पाहू नये ते दृष्टीच टाकून देते, ज्याचा उच्चार करू नये ते जीभच टाळते. दिव्यापुढे जसा काळोख पळावयास लागतो त्याप्रमाणे इंद्रियांसमोर निषिद्ध विषय येत नाहीत. पावसाळ्याच्या दिवसात जसा महानदीला अपरंपार पूर येतो त्याप्रमाणे सर्व शास्त्रात बुद्धी पसरते. अर्जुना, पौर्णिमेच्या दिवशी ज्याप्रमाणे चंद्राचा प्रकाश आकाशात जिकडे तिकडे पसरतो त्याप्रमाणे ज्ञानात वृत्ती सर्वत्र पसरते. वासना एकत्र होतात. एक ब्रह्मप्राप्तीविषयीच काय ती वासना असते. संसाराकडे मनाची असलेली धाव कमी होते व मन विषयांना विटते. याप्रमाणे सत्वगुण वाढतो तेव्हा ही लक्षणे खरोखर असतात. आणि अशा स्थितीत जर मृत्यू घडला तर जशी घरामध्ये विपुल संपत्ती आहे आणि त्याचप्रमाणे त्या संपत्तीवाल्याची उदार वृत्ती असून त्याच्या अंगी धैर्य आहे तर मग इहलोकात कीर्ती व नंतर स्वर्ग सुख त्यास का मिळू नये? अथवा सुकाळ धान्य व जल यांची विपुलता प्राप्त होऊन मेजवानीचा प्रसंग यावा आणि त्याचवेळी आपले आवडते मनुष्य जे मृत होऊन गेलेले असल्यामुळे ज्यांच्या भेटीचा बिलकुल संभव नव्हता असे आवडते मनुष्य स्वर्गातून पाहुणे म्हणून यावे. अर्जुना, मग त्या चांगल्या गोष्टीला दुसरी जोड आहे का? त्याप्रमाणे सत्वगुणाच्या वृद्धीत मरण आले असता तो सत्वगुणाने स्वभावता युक्त अशा जन्माशिवाय दुसरीकडे कोठे जाईल? कारण की आपल्या गुणांनी श्रेष्ठ असा जो चांगला सत्वगुण तो बरोबर घेऊन जो पुरुष भोगांना योग्य असे हे खोपट शरीर टाकून निघतो, असा अकस्मात जो जातो तो पुन्हा सत्वाचाच नवा होतो. त्याला पुन्हा सत्वगुणाने युक्त असा जन्म मिळतो. राजा हा राजेपणाने गादीवर असताना डोंगरावर गेला असता त्याचा राजेपणात काही कमी होईल काय? अर्जुना, सांग बरे. अथवा अर्जुना, येथील या गावातील दिवा शेजारच्या गावात नेला असता तेथे तरी तो दिवाच आहे.
त्या दिव्याच्या तेजाप्रमाणे त्याच्या सत्वगुणाचे निर्मलत्व ज्ञानासह विशेषच वाढते व त्याची बुद्धी विवेकावर पोहू लागते. महत्त्वादी अनुक्रमाचा विचार करून अखेरीस विचार करणारा त्या विचारांसकट ज्या ब्रह्मस्वरूपात लीन होतो. वेदांतात म्हणजे गीतेत 13व्या अध्यायाच्या श्लोकात सांगितल्याप्रमाणे 36 तत्त्वे मानले आहेत. त्यांच्या मते हे ब्रह्म 37वे आहे. सांख्यात 24 तत्त्वे मानली आहेत, म्हणून त्यांच्या मते जे ब्रह्म 25वे आहे व सत्वगुणादी 3 गुणास नाहीसे करून जे स्वभावतः चौथे आहे, असे जे ब्रह्म सर्व असून सर्वात उत्तम आहे ते ब्रह्म ज्यास ज्या कुलात सुलभ आहे झाले आहे त्याचे बरोबर त्या कुलात त्यास निरुपम देह मिळतो. तर मंडळी, पुढील भागासाठी पुढील video नक्की ऐका. धन्यवाद.